सव्वीस ऑगस्ट दोन हजार एकची पहाट. गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिवसेनेचे धर्मवीर आपल्या कार्यकर्त्यांना भेटायला गाडीत बसून निघाले, परंतु अशातच त्यांच्या गाडीचा रस्त्यामध्येच भयानक अपघात झाला. या अपघातात त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं आणि त्यांच्या डोक्याला मार लागला. अपघातानंतर त्यांना ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये त्याच क्षणी दाखल करण्यात आलं आणि तिथं त्यांची सर्जरी करण्यात आली. मग पुढे सव्वीस तारखेला दुपारी त्यांच्या पायाचं ऑपरेशन करण्यात आलं होतं, परंतु संध्याकाळी त्यांची तब्येत खालावू लागली. मग संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी त्यांना पहिला हार्ट अटॅक आला आणि परत सात वाजून पंचवीस मिनिटांनी त्यांना दुसरा मोठा हार्ट अटॅक आला. मग त्यानंतर हॉस्पिटलमध्येच आनंद दिघे यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी आनंद चिंतामणी दिघे एकोणपन्नास वर्षाचे होते. आनंद दिघे यांचा मृत्यू झाला या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवायला तयार होत नव्हतं, परंतु शेवटी उद्धव ठाकरे यांनी हे जाहीर केलं, शिवसेनाचा धर्मवीर आपल्यातून गेला. उद्धव ठाकरे यांच्या घोषणेनंतर आनंद दिघे यांच्या हॉस्पिटल बाहेर असणाऱ्या पंधराशे चाहत्यांनी संपूर्ण हॉस्पिटल जाळून खाक केलं आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आणि या घटनेमध्ये नंतर चौतीस जणांना अटक देखील केलं. ज्या हॉस्पिटलमध्ये हे प्रकरण घडलं ते हॉस्पिटल होतं विजयपत सिंघानिया यांचं. विजयपत सिंघानिया हे ठाण्यातील सिंघानिया हॉस्पिटलचे मालिक आहे. आनंद दिघे यांचा सिंघानिया हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या पंधराशे चाहत्यांनी सिंघानिया हॉस्पिटलला आग लावली. हॉस्पिटलमधले दोनशे बेड आणि रुग्णवाहिका जागीच जाळून खाक केले. त्यामुळे सिंघानिया हॉस्पिटलच्या मालकाने बाळासाहेब ठाकरे यांना पत्र पाठवलं आणि त्यामध्ये बाळासाहेबांकडून त्यांनी माफीची मागणी केली. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद चिंतामणी दिघे यांचं एक वेगळं नातं होतं. आनंद दिघे यांना धर्मवीर या नावाचं पद दिलं कारण त्यांचे कार्य देखील त्याच प्रकारचे होते. दिघे यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणावीसशे बावन्नचा आणि ठाण्यातील टेंभी या नाक्यातील त्यांचे घर आहे. आणि त्याच काळामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा होत होत्या आणि त्याच दरम्यान तरुण आनंद दिघे त्यावेळी त्यांच्या सभेला नेहमी उपस्थित होत होते. बाळासाहेब ठाकरे यांची बुद्धिमत्ता आणि त्यांचे महान कार्य पाहून आनंद दिघे त्यांच्याकडे लवकरच आकर्षित झाले होते आणि त्यावेळी त्यांनी आपलं उभं आयुष्य शिवसेनासाठी काम करायचं हे त्यांनी ठरवलं आणि सत्याहत्तरच्या दशकात शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम करायचं चालू केलं. शिवसेनेला ठाण्यासारख्या मोठ्या जिल्ह्यात आनंद दिघेसारखा फुल टाइम काम करणारा कार्यकर्ता मिळाला होता. आनंद दिघे यांच्या कामाची धराडी पाहून शिवसेनेने त्यांना ठाणे जिल्ह्याच्या प्रमुखाची जबाबदारी सोपवली.
आनंद दिघे म्हणजेच धर्मवीर यांच्या मृत्यूनंतर ठाणे बंद करण्यात आलं होतं. आनंद दिघे यांच्या निधनानंतर ठाण्यात झालेल्या शोकसभेत बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, आनंद अशा धाडीत हुकूमत होती तर त्याच्या नादाला लागायची पण हिंमत कुणाची नव्हती.